हॅलो फ्रेंड, नमस्ते. आज आपल्याला बनवायची आहे खानदेशची झणझणीत शेवगा शेंगांची भाजी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. शेवगाच्या शेंगा आधी सोलून घ्यायच्या, अशा आकारात कापून घ्यायच्या. कढईमध्ये तेल टाकायचं, तेलात शेंगा टाकून द्यायच्या. शेंगांवरती हळद, मीठ आणि थोडंसं पाणी टाकायचं. शेंगा अशा प्रकारे वाफवायला ठेवायच्या. गॅसची फ्लेम कमी राहू द्यायची शेंगा जेव्हा वाफवतो तेव्हा. आता आपल्याला भाजीसाठी मसाला तयार करायचा आहे. येथे मी दोन कांदे कापून घेतले. गॅस तव्यावरती आपल्याला कांदे आता भाजून घ्यायचे आहेत. कोणी कोणी अख्खी कांदे भाजतं तरी चालेल. अर्धा टोमॅटो घेतला, त्याच्यामध्ये पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या निवडून टाकल्या, थोडंसं खोबरं टाकलं, भाजून घेतलेला कांदा टाकला, एक चमचा जिरं टाकलं. आता आपल्याला याला मिक्सी जारमध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. येथे मसाला तयार आहे. गॅसवरती कढई ठेवायची, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे तीन पळ्या. त्याच्यामध्ये आपण आता सुरुवातीला बेसन पीठ टाकूया. जेव्हा आपण बेसन पीठ टाकतो तेव्हा गॅसची फ्लेम कमी राहू द्यायची. खमंग पीठ तेलात भाजून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये आपल्याला मसाला टाकायचा आहे दळून घेतलेला मसाला. जोपर्यंत बाजूला तेल सोडत नाही तोपर्यंत त्याला कमी आचेवरती मस्त खमंग भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये घरगुती एक चमचा मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकली आहे, एक चमचा पनीर मसाला टाकला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. येथे बघा शेंगा आपल्या वाफवून झालेल्या आहेत. आता मस्त खमंग जोपर्यंत वास येत नाही तोपर्यंत आपल्याला मसाला असा परतवत राहायचा आहे. आणि आपल्याला जर थोडी तिखट भाजी रा वाट करावीशी वाटली तर आपण मसाला थोडा जास्त टाकायचा. मसाल्याचा मस्त खमंग वास आल्यावरती आपण त्याच्यामध्ये शेंगा टाकून देऊया. येथे शेंगा टाकल्या आहेत. आपल्याला भाजी घट्ट हवी, पातळ हवी त्या प्रमाणात पाणी टाकून आपण भाजीला मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर असली तर वरून टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं आणि भाजीला कमी आचेवरती अर्धवट झाकण ठेवून दहा मिनटं उकड येऊ द्यायची. जोपर्यंत बाजूला तेल येत नाही तोपर्यंत भाजी मस्त दहा मिनटं उकळू द्यायची. येथे पहा भाजी पूर्णपणे खाण्यासाठी तयार आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि आपण आता जेवणासाठी भाजीला वाढूया. बघा ताट तयार आहे. कशी वाटली खानदेशची झणझणीत शेवगाची भाजी? चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.